Good morning. तर आमच्याकडनं सकाळपासून म्हणजे रात्रभर पाऊस पडतोय बघा हे बघा. रात्रभर पाऊस पडतोय. सकाळी थोडा वेळ थांबला होता, तेवढ्या टायमिंगमध्ये संचितला सोडून आले ते. आणि आता तर बघू शकता एकदम मोठाच्या मोठा पाऊस चालू आहे. आता जवळपास 9:30 9:45 वाजत आले. सकाळपासून जे पाऊस पडतोय ते कसलाच बंद नाही. आणि सोलापूरमध्ये ना रेड अलर्ट पण दिला. सोलापूर जिल्ह्यात कधी एवढा पाऊस नसतो, पण यावर्षी भरपूर असा पाऊस पडायला लागला. डेंजर असं झालंय सगळं. संचितला स्कूलला थोडा वेळ पाऊस बंद झाला तेव्हा संचितला सोडून आलते स्कूलला. आता आणायच्या टायमिंगला काय होतंय काय माहिती नाही. तर पण सगळीकडे पाणी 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 पाणी. इथं ना 12:30 वाजले आणि मी संचितला न्यायला आले. बघा एकदम बारीक बारीक पाऊस पडतोय. आम्ही दोघं पण आलोय, गाडीवर आलोय. आणि सगळीकडे पाऊस, गर्दी कायच नाही. मुलं बहुतेक आले नाहीत जास्त असं वाटतंय. सगळीकडे चिखल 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 झालाय. हेच आमच्या संचित साहेबांना आता मी घेते, पहिलंच चालते, नाहीतर पडायची मी घसरून. काही कळेना कुठं पाय टाकायचा, काय करायचं. हे ब्लॉक झालंय काय? का सगळे मुलं गेलते काय संचित, का तू एकटाच होता? मुलं सगळे गेलते काय? टीचरने फोन केलता काय म्हणतोय? आलते काय मुलं आज जास्त?
फक्त दुसरीचे आणि मी
एकटाच होता तू?
हा.
वेळ झाला आम्हाला यायला.
हा, सगळे 11 वाजता आले आणि गेले.
अरे 11 वाजताच घेऊन गेले सगळे?
हा, ते टीचरने फोन केला सगळ्या पॅरेंट्सला आणि
हा, आणि पप्पांना नाही आला फोन, कसा काय?
मी पप्पाला नाही नाही, मी टीचरला सांगितलं की तिच्या पप्पाला फोन करायला म्हणले की ते म्हणले की
हा, मग मग टीचर काय म्हणले?
टीचर करते करते करते.
आणि केलंच नाही? तू एकटाच होता?
हा, आणि माझ्या एका क्लासची मुलगी.
अरे दोघच होता?
हा,
बघ असू द्या, बसा, काय होते त्याला. घरी तर येऊन मोबाईलच बघायचा आहे की काय करायचं आहे,
हॅलो.
है ना? कमी झालंय, सगळीकडं शेवाळ झाल्यासारखं झालंय असं. आणि आमच्या इथं आहे देवी, तर त्यांनी बोलवले हळदी कुंकाला. तर मी आता जाणार आहे. पाऊस कमी झालाय तोपर्यंत जाऊन यायचं. तर हे बघा, अरेच्या माझा पोस्टर फाटला का काय? तर माझा पोस्टर आहे असा लावलेला, वाऱ्याने हे होते. हे बघा सगळीकडे पाणी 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 झाले. आणि कसलाच पाऊस बंद नाही. सकाळी संचितला आणायच्या टायमिंगला थोडासा कमी झाला बघ. नाही तर आता जवळपास आता तरी 1:30-2 वाजत आले. आणि आता मी जाते बघा, आणि तिथं तुम्हाला हळदी कुंकाला गेल्यावर मी दाखवते पण देवी कशी आहे काय.
तर मी आहे तर जाऊन आले आणि आळस आले. आता 5 वाजत आले जवळपास. स्वयंपाक करायचा आहे आता. तर बघू आता स्वयंपाकाला काय करायचं काय नाही. आणि आभाळ बाहेर आहे, अजून आभाळ आहे बघा. तर पाऊस पडतोय, बंद होतोय, पडतोय, बंद होतोय, चालू बंद चालू बंद चालूच आहे. त्यामुळं घरात तर असं किती अंधार असं वाटायला लागलाय. तर आता बघू स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे. आणि स्वयंपाक लवकरच असतो आमचा. आता सुरुवात करायची स्वयंपाकाला. हळदी कुंकू लावलंय, जांभळे लागले, चहा पण केलता त्यांनी, चहा ते पिऊला आले मी. चला आता बघू स्वयंपाकाची तयारी. आळस यायला लागला मला. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक झालाय माझा. तर झालाय म्हणजे चालूच आहे. ह्याच्यात मी काय केले, तुरीच्या डाळीची आमटी केली आणि इथं एक भाकरी, इथं एक शेकटी आणि थोडासा त्या कुकरमध्ये छोट्या भात केलाय. तर जवळपास एक उद्या काय संडे आहे. संडे असल्यामुळे कसं संडेचं जरा निवांत जेवण करतोय. तसं निवांत म्हणजे नेहमी जरा लवकर असतं, त्या मानाने एक 10-15 मिनटं थोडंसं लेट. तर मस्त अशी आपली मकीची भाकरी किती छान फुगले बघा. आणि असं बाहेर छान असा पाऊस पडतोय आणि घरामध्ये असं गरम गरम जेवण करायला बरं वाटतं असं. आणि आमटी अजून होते असं, म्हणजे स्टीम अजून आवाज येतोय बघा. तसं भाकरी झाली का लगेच गरम गरम त्याची डाळीची स्टीम काढायची आणि लगेच जेवण करायला बसायचं.